नमस्कार. चला, आज शिक्षण क्षेत्रातल्या एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या बदलावर बोलूया. नाव आहे सतत सर्वंकष मूल्यमापन किंवा सोप्या भाषेत C C E. आता हे फक्त परीक्षेचं नवीन मॉडेल नाहीये, तर शिक्षणाकडे बघण्याचा एक पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन आहे. चला तर मग या जगात थोडं खोलवर शिरूया.
पण सुरुवात करूया एका अगदी साध्या प्रश्नानं. शिक्षण म्हणजे खरंच फक्त परीक्षा आणि मार्कशीटवरचे आकडे आहेत का? आपलं सगळं लक्ष अनेकदा फक्त त्या अंतिम परीक्षेवरच असतं. पण मग विद्यार्थ्याच्या बाकीच्या गुणांचं काय? त्याच्या सर्वांगीण विकासाचं काय? आणि हाच प्रश्न आपल्याला C C E का गरजेचा आहे इथपर्यंत घेऊन येतो.
तर आजच्या या विश्लेषणात आपण काय काय पाहणार आहोत? आपण सुरुवात करणार आहोत पारंपरिक शिक्षणाच्या मर्यादांपासून. मग C C E म्हणजे नेमकं काय, ते काम कसं करतं, त्याचे फायदे काय आहेत, ते लागू करण्यात काय अडचणी येतात आणि त्यावर उपाय काय, हे सगळं आपण टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत.
चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया, पारंपरिक शिक्षणाच्या मर्यादा. हे तर खरंय की जुनी पद्धत आता पुरेशी नाही, पण का? असं आपण का म्हणतोय? काय कमी आहे त्या पद्धतीत? बघा, पारंपरिक परीक्षा पद्धतीची सगळ्यात मोठी अडचण ही आहे की ती फक्त मुलांच्या बौद्धिक क्षमतेवर, म्हणजे किती पाठ केले यावरच लक्ष देते. त्यांची सामाजिक, भावनिक किंवा कलाक्रीडा कौशल्य पूर्णपणे दुर्लक्षित राहतात. आणि याचा परिणाम काय होतो? मुलांच्या मनात परीक्षेची भीती बसते, प्रचंड ताण येतो. शिक्षण म्हणजे फक्त माहिती एका डोक्यातून दुसऱ्या डोक्यात टाकणं एवढंच उरतं आणि मुलांची खरी प्रगती होतीये की नाही हे कळायला काही मार्गच नसतो. मग ह्या सगळ्यावर उपाय काय? इथेच एंट्री होते C C ईची, सतत सर्वंकष मूल्यमापन. ही मूल्यमापनाची एक अशी नवी विचारसरणी आहे जी पारंपरिक पद्धतीतल्या सगळ्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करते.
तर हे C C E म्हणजे नेमकं आहे तरी काय? सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ही शाळेतल्या मुलांचं मूल्यमापन करण्याची एक अशी पद्धत आहे जी त्यांच्या विकासाच्या सगळ्या पैलूंचा विचार करते. म्हणजे ही फक्त परीक्षा नाही, तर वर्षभर चालणारी एक विकासात्मक प्रक्रिया आहे.
C C E या नावामध्येच त्याचा सगळा अर्थ दडला आहे. याचे दोन मुख्य स्तंभ आहेत. पहिला, सतत. म्हणजे काय, तर मूल्यांकन हे वर्षाच्या शेवटी एकदाच होणारी गोष्ट नाही, तर ती वर्षभर नियमितपणे चालणारी प्रक्रिया आहे. आणि दुसरा स्तंभ आहे सर्वंकष, म्हणजे यात फक्त अभ्यास नाही, तर मुलांचे सामाजिक, भावनिक, शारीरिक आणि कलात्मक असे सगळेच गुण तपासले जातात.
ठीक आहे, संकल्पना तर खूपच छान वाटते, पण ही सिस्टम प्रत्यक्षात जमिनीवर काम कशी करते? चला, आता याची कार्यपद्धती थोडी समजून घेऊया. C C ईची काही खूप स्पष्ट उद्दिष्ट आहेत. पहिलं म्हणजे प्रत्येक मुलामध्ये लपलेल्या वेगवेगळ्या क्षमता शोधून काढणं. दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, लक्ष मार्क्स मिळवण्यावरून हटवून शिकण्यावर आणणं. यातून विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धतीला चालना मिळते. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्यातला संवाद वाढतो आणि मुलांमध्ये आत्मविश्वास आणि नेतृत्व गुणांसारख्या गोष्टी आपोआप वाढीस लागतात.
सीसीईमध्ये मूल्यमापनाचे दोन मुख्य भाग आहेत. एक आहे सातत्यपूर्ण मूल्यमापन, जे शिकता शिकताच केलं जातं. याचा उद्देश काय, तर मुलांना कुठे अडचण येतेय हे वेळेवर ओळखून त्यांना मदत करणं. आणि दुसरा भाग आहे सर्वंकष मूल्यमापन, जे एका ठराविक काळानंतर, म्हणजे समजा सहा महिन्यांनी घेतलं जातं. यातून मुलांनी एकूण किती शिकून घेतलं हे तपासलं जातं.
आणि हे सगळं फक्त लेखी परीक्षा घेऊन होत नाही. सीसीईमध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात. जसं की शिक्षक मुलांच्या वागण्याचं, त्यांच्या वर्गातल्या सहभागाचं निरीक्षण करतात. त्यांना प्रकल्प, गटचर्चा, छोट्या छोट्या चाचण्या दिल्या जातात. एवढंच नाही तर मुलं स्वतःचं आणि आपल्या मित्रांचंही मूल्यमापन करतात. आणि हो, पालकांचा अभिप्रायसुद्धा यात खूप महत्त्वाचा मानला जातो.
बरं, आता वळूया पुढच्या टप्प्याकडे. या नवीन दृष्टिकोनाचा नेमका फायदा तरी काय होतो? म्हणजे इतके सगळे बदल करून शिक्षण व्यवस्थेला आणि मुलांना नेमकं काय मिळतं?
याचे मुख्य सहा फायदे आहेत, जे संपूर्ण शिक्षण व्यवस्थेसाठी खूपच महत्वाचे आहेत.
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे मुलांचा सर्वांगीण विकास होतो, जो फक्त पुस्तकी ज्ञानापुरता राहत नाही. दुसरं म्हणजे परीक्षेची भीती कमी होते, कारण आता सगळं काही एका परीक्षेवर अवलंबून नसतं. तिसरं, प्रत्येक मुलाकडे वैयक्तिक लक्ष देणं सोपं होतं, ज्यामुळे जे विद्यार्थी अभ्यासात थोडे मागे आहेत त्यांनाही सुधारण्याची संधी मिळते. सतत फीडबॅक मिळत असल्यामुळे चुका वेळेवर सुधारता येतात, पालकांचा सहभाग वाढतो आणि शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये एक विश्वासाचं नातं तयार होतं.
पण ही पद्धत लागू करणं खरंच इतकं सोपं आहे का? नाही. प्रत्येक चांगल्या गोष्टीला काही आव्हानं असतातच. यातल्या प्रत्यक्ष अडचणी काय आहेत हे समजून घेणंही तितकंच महत्वाचं आहे.
शिक्षकांसाठी वेळेची कमतरता हे एक खूप मोठं आव्हान आहे. विचार करा, प्रत्येक मुलाचं सतत निरीक्षण करून त्याच्या नोंदी ठेवणं किती वेळ खाऊ असेल. अनेक शिक्षकांना यासाठीचं योग्य प्रशिक्षणही मिळालेलं नसतं. मग या सगळ्या नोंदी सांभाळणं हे एक वेगळंच मोठं काम आहे. आणि या सगळ्यापेक्षा मोठं आव्हान आहे लोकांची मानसिकता. अनेक पालक आणि काही शिक्षकसुद्धा अजूनही फक्त मार्कांवरच अडकलेले आहेत. आणि या सगळ्यासोबत शाळांमध्ये साधनांची कमतरता असतेच.
मग या सगळ्या आव्हानांवर मात कशी करायची? पुढे जाण्याचा मार्ग काय आहे? चला पाहूया, ही प्रभावी पद्धत प्रत्यक्षात यशस्वी करण्यासाठी आपण काय करू शकतो.
यावर उपाय म्हणून एक पाच पायऱ्यांचा मार्ग सुचवला जातो. पहिली पायरी, शिक्षकांना नियमित आणि प्रात्यक्षिक प्रशिक्षण देणं. दुसरी पायरी, नोंदी ठेवण्यासाठी सॉफ्टवेअर किंवा डिजिटल साधनांचा वापर करणं, जेणेकरून शिक्षकांचा वेळ वाचेल. तिसरी पायरी, पालकांना सीसीईचं महत्त्व पटवून देणं आणि जनजागृती करणं. चौथी पायरी, शाळांना प्रकल्प आणि इतर उपक्रमांसाठी पुरेशी साधनं उपलब्ध करून देणं. आणि पाचवी पायरी, या संपूर्ण प्रक्रियेचा नियमित आढावा घेऊन गरजेनुसार त्यात बदल करत राहणं.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? तो ह्या एका वाक्यात आहे. सीसीईमुळे शिक्षण प्रक्रिया विद्यार्थी केंद्रित होते, परीक्षा केंद्रित नाही. आणि हेच तर आपल्याला हवंय, नाही का? प्रत्येक मुलाला केंद्रस्थानी ठेवून त्याच्या सर्वांगीण विकासाला महत्त्व देणं हेच खरं शिक्षण आहे. आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो, ज्याचं उत्तर आपण सगळ्यांनी मिळून शोधायचं आहे. आपल्या शिक्षण पद्धतीत हा इतका मोठा आणि सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक समाज म्हणून आपण खरंच तयार आहोत का? यावर नक्की विचार करा.